नमस्कार मित्रांनो, भारतासारख्या कृषीप्रधान देशात जर शेतकऱ्यांची इतकी दयनीय अवस्था होत असेल तर याच्यासारखी मोठं कुठलं दुर्दैव आपलं नाही. मित्रांनो, आता सरकारने हमीभावा खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात अर्ज मागवण्यात आले, शेतकऱ्यांना भरले देखील आणि शेतकरी आता सोयाबीन घेऊन आपल्या खरेदी केंद्रावर देखील लांबच्या लांब रांगा लावून आठवडा आठवडा शेतकरी त्या नाफेडच्या खरेदी केंद्रासमोर आठवडा आठवडा त्या ठिकाणी गाड्या घेऊन थांबलेले आणि अजून देखील शेतकऱ्यांचं 50% सोयाबीन हे घरातच पडू नये. तर मित्रांनो, सरकारने 6 तारखेपर्यंत याला मुदतवाढ दिली होती आणि 6 तारखेला जे आपलं 6 तारखेच्या नंतर हे नाफेडचं जे खरेदी केंद्र हे बंद करण्यात आलं आणि शेतकऱ्यांमध्ये प्रचंड शेतकऱ्यांमध्ये असंतोषाची लाट जी आहे उसळली गेली. आणि आता विरोधी पक्षाचे खासदार यांच्या माध्यमातून संसदेसमोर सोयाबीन खरेदीची बॅनरबाजी देखील करण्यात आली. आणि आता देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून एक अपडेट देण्यात आलेली आहे की महाराष्ट्रासाठी सोयाबीन खरेदीला ही 24 दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि 4 मार्चपर्यंत ही महाराष्ट्रातली शेतकऱ्यांसाठी सोयाबीनची खरेदी केंद्र ही चालू राहणार आहे, अशी एक आशादायक अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं, नक्कीच आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रांपर्यंत नक्कीच याला शेअर करा. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.